श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती अशी मी तुम्हाला सांगणार आहे. घरात सततच्या कटकटी, भांडणे, नवरा ऐकत नाही, यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तुम्हाला हा उपाय केल्याने चोवीस तासात याचा फरक तुम्हाला दिसून येईल. बघा, बऱ्याच घरामध्ये आत्ताही पती पत्नीमध्ये सतत वाद असतात. कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टीवरून सतत वाद होतात, पती पत्नीचं पटत नाही. त्यासाठी आजचा उपाय आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला यामध्ये मी जे काही सांगणार आहे ते व्यवस्थित समजेल. बघा, तुम्हाला आता प्रत्येक घरामध्ये असं आहे की पती पत्नीचं पटत नाही का, कोणत्याही छोट्या मोठ्या कारणावरून सतत भांडणं चालू असतात. भरपूर उपाय केले, सेवा केल्या तरीही फरक जाणवत नाही. किंवा घरामध्ये स्त्री ही बघा सर्वांचं करते, मुलांची काळजी घेते, नवऱ्याची काळजी घेते, सासू सासरे सर्वांची काळजी घेते, पण तरीही त्या घरामध्ये स्त्रीला मान सन्मान दिला जात नाही. सतत वाईट बोलले जाते, तू आमच्यासाठी काहीच करत नाही. बघा, ज्या स्त्रिया घरासाठी भरपूर काही करतात पण त्यांना कोणीही असं म्हणत नाही तू आमच्यासाठी भरपूर काही करत आहेस किंवा केलं आहेस. सतत सर्वांची, कोणी घरामध्ये आजारी व्यक्ती असेल, घरामध्ये मुलं आजारी असतील, नवरा आजारी असेल तर स्त्री सर्वांची काळजी घेते, सर्वांना कुटुंबात प्रत्येक व्यक्तीची काळजी घेते, घराची काळजी घेते, घरामध्ये आपल्या सर्व सुख शांती आनंद वैभव येण्यासाठी बरेच प्रयत्न करत असते. घरात शांती टिकून राहावी म्हणून महिला या सर्व प्रयत्न करत असतात, पण तरीही त्या महिलांना नवऱ्याची साथ मिळत नाही. सतत पती पत्नीमध्ये सतत वाद चालू असतात. काही काही घरांमध्ये कोर्टांपर्यंत त्यांचे भांडणं गेले आहेत, कोर्टांपर्यंतही जातात. कारण कसं आहे, पती पत्नीमध्ये जर वाद चालू असतील तर संसारामध्ये सुख लागत नाही. पती पत्नीमध्ये आनंद असेल, बघा सगळ्या गोष्टी चांगल्या असतील तर तिथे सुख शांती सर्व काही राहते. ज्या घरामध्ये स्त्रीला त्रास दिला जातो, त्या स्त्रीचं ऐकलं जात नाही, तिला सतत तिथं मान सन्मान दिला जात नाही, त्या घरामध्ये लक्ष्मी माता कधीही टिकत नाही. लक्ष्मी माता नाराज होते. लक् स्त्रीला लक्ष्मी मातेचे रूप मानले जाते. ज्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा अपमान केला जातो, तिचा त्रास त्या स्त्रीला त्रास दिला जातो त्या घरामध्ये लक्ष्मी माता कधीही टिकून राहत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, दारिद्र्य, निगेटिव्हिटी किंवा सतत भांडणं चालू असतात. कोणी ना कोणी आजारी व्यक्ती असतो, पैसा असूनही सुख लागत नाही. म्हणून ज्या घरामध्ये स्त्रियांना त्रास दिला जातो त्या घरामध्ये लक्ष्मी माता कधीही स्थिर राहत नाही, पतीची प्रगती होत नाही. भरपूर प्रयत्न करून, कष्ट करून जरीही तुमची प्रगती होत नसेल तर घरामध्ये स्त्रियांना मान सन्मान हा नक्की द्यावा. स्त्री हे घरासाठी भरपूर काही करत असते, पण तिच्या मन कधीही दुखू नये. स्त्रीला कधीही आनंदी ठेवावे. पती घरामध्ये सासू सासरे कोणीही पत्नीच्या बाजूने नसतील तरी पतीने पत्नीला नक्की साथ द्यावी, कारण नवरा बायकोचा दोघांचा संसार असतो. म्हणून त्यामध्ये दोघं आनंदी असतील तर खरंच संसार हा सुखाचा होतो. बघा, एक घरासाठी भरपूर प्रयत्न करता तुम्ही, भरपूर पैसेही कमवत असाल, पण घरामध्ये पत्नीला भरपूर त्रास दिला जात असेल, वाईट बोलले जात असेल तर अशा घरामध्ये कधीही लक्ष्मी माता स्थिर राहणार नाही किंवा तुम्ही कितीही कष्ट करत असाल त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाहीत. म्हणून घरामध्ये पत्नीला कधीही आनंदी ठेवावे, मान सन्मान द्यावा. बघा, प्रत्येक महिला आपल्या कुटुंबासाठी भरपूर प्रयत्न करते, मुलाबाळांची काळजी घेते. मुलाबाळांना काही आजारी असतील, घरामध्ये नवरा आजारी असेल तर स्त्रिया हे खूप काळजी घेतात. म्हणून त्यांनी जे काही घरामध्ये करत आहेत, घरासाठी करत आहेत, त्यांच्यासाठी आपणही चांगले बोलावे, त्यांना मान सन्मान द्यावा. आमच्यासाठी सर्व काही करत आहेस असे तुम्ही आनंदाने बोलले तर खुश होतात, महिलाही खुश होतात व त्यांच्याही मनामध्ये वाटतं की मला आम्ही एवढं काही करत आहे तर आम्हाला इथे मान सन्मान दिला जातो. म्हणून लक्ष्मी माताही स्थिर राहते तुमच्या घरामध्ये. बघा, काही ठिकाणी पती पत्नीचं बिलकुलही पटत नाही, सतत वाद चालू असतात, काही ना काही कोणते कारणं असतात, बाहेर काही कारणं असतात पतीचे. बघा, अशा काही गोष्टी भरपूर आहेत. पत्नीने भरपूर काही उपाय केले तरीही काही फरक जाणवत नाही किंवा बरेच उपाय सेवा करूनही तुम्हाला यामध्ये काहीही फरक जाणवत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. बघा, तुम्हाला चोवीस तासामध्ये तुम्हाला याचे रिझल्ट दिसतील. पण विश्वासाने करा, हे करून काही होत नाही किंवा आम्ही हे केलं ते केलं असं काही म्हणू नका. विश्वासाने करा, तुमचं काम नक्की होणार. आणि तुमच्या मनामध्ये आहे की तुमच्या पतीने तुम्हाला मान सन्मान दिला पाहिजे, तुमचं ऐकलं पाहिजे, तर हा उपाय तुम्ही मनातून करा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल व पती पत्नीमध्ये जे काही वाद चालू असतील ते नक्की तुमचे मिटतील व तुमचा संसारही चांगला होईल. म्हणून तुम्ही हा उपाय नक्की करा.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा. शुक्रवारी तुम्हाला सकाळी लवकर उठून दोन विलायची घ्यायच्या आहेत. विलायची, वेलदोडे तुमच्याकडे जे काही म्हणत असतील ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि थोडा वेळ तुम्ही देवपूजा केली तिथे बसायचं आहे. थोडा वेळ लक्ष्मी आणि विष्णूंचा फोटो असेल तुमच्या घरामध्ये किंवा लक्ष्मीचा असेल, विष्णूंचा असेल, कोणाचाही असेल किंवा फोटो नसेल तरीही तुम्हाला देवासमोर बसून दोन विलायची हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि लक्ष्मी आणि विष्णू असे समजून तुम्हाला त्यांच्या चरणांजवळ ठेवायच्या आहेत. थोडा वेळ एकवीस किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप करायचा आहे. थोडा वेळ हातामध्ये विलायची ठेवाय चरणांजवळ ठेवायच्या आहेत. थोड्या वेळाने हातामध्ये घ्यायच्या आहेत. तुमच्या मनामध्ये जे काही आहे तुमचं आणि तुमच्या पतीचं भांडणं मिटावे किंवा तुम्ही वेगळं आहात, पती पत्नी तुम्ही वेगळे आहात, तुम्हाला पतीकडे जायचं आहे, तुमच्या दोघांमध्ये आनंदी वातावरण राहावे किंवा तुमचं दोघांचं एकमेकांशी पटावं म्हणून तुम्हाला बोलायचं आहे. विष्णू लक्ष्मीला बोलायचं आहे. तुम्हाला लक्ष्मी मातेचा विष्णूचा फोटो असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण तुम्ही लक्ष्मी आणि विष्णूंच्या समोर दिवा अगरबत्ती लावून तुम्ही थोडा वेळ जप करू शकता, एकवीस वेळा किंवा तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप करायचा आहे आणि थोड्या वेळानं ते हातामध्ये दोन विलायची घ्यायच्या आहे, तुमची इच्छा बोलायची आहे आणि शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. शुक्रवारी तुमच्या तुम्ही साडी घालत असाल किंवा ड्रेस घालत असाल तर तुम्हाला पदरामध्ये दोन विलायची बांधायच्या आहेत. दिवसभर शुक्रवारी दिवसभर तुमच्या जवळच ठेवायच्या आहेत. ड्रेस घालत असाल तर तुमच्या ओढणीमध्ये बांधायचा आहे आणि दिवसभर शुक्रवारी हे तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचे आहेत, दोन विलायची जवळ ठेवायच्या आहेत. आणि शनिवारी सकाळी तुम्हाला पतीला तुम्ही आणि तुमच्या पतीने हे चहामध्ये टाकून तुम्हाला विलायची चहामध्ये टाकायचे आहे किंवा खीर बनवायची आहे आणि दोघांनीही खायचे आहे. तुम्हाला शुक्रवारी ज्या दिवशी तुम्ही कराल त्या दिवसापासून तुम्हाला यामध्ये फरक जाणवेल. हा उपाय खूप चमत्कारी आहे. तुम्ही एकही वेळाच केला तरीही तुम्हाला याचे फरक दिसून येतील, म्हणून विश्वासाने करा. हा उपाय केला काही होत नाही, ते उपाय केला काही होत नाही असं म्हणू नका. विश्वासाने कोणतीही गोष्ट केली तर तुम्हाला याचे फरक नक्की दिसून येतील. कितीही तुम्ही लांब असाल किंवा कितीही मोठे भांडणं चालू असतील, तुमचं पटतच पटत नसेल तर तुम्ही हा उपाय श्रद्धेने करा, तुम्हाला याच्यातून नक्की तुम्हाला अनुभव दिसून येईल. तुम्ही हा उपाय रेग्युलरी करू शकता, कंटिन्यू हा उपाय करू शकता. तुम्हाला जेवढा वेळ तुम्हाला जमेल तेवढा वेळ तुम्ही हा उपाय करू शकता. पण तरीही तुम्ही कमीत कमी हा उपाय जोपर्यंत तुमचं सर्व काही भांडणं किंवा दोघांमध्ये व्यवस्थित होत नाही तोपर्यंत हा उपाय करायला सुरू करा. आणि खूप चांगला उपाय आहे. जसे लक्ष्मी आणि विष्णूंची जोडी आहे तशी तुमचीही राहील आणि तुमच्यामध्येही सर्व काही जे काही मतभेद आहेत ते सर्व मिटतील व तुमचाही संसार सुखाचा होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, कारण स्वामींचे नामस्मरण केल्याने तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून स्वामींचं नाव हे नक्की कमेंट करा आणि एक लाईक हे नक्की करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.